Powerful people.
विश्वाला शांती देणारे भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे माता पिता, पिताचं नाव सुभेदार मेजर रामजी आंबेडकर सतपाळ आणि त्यांच्या मातेचं नाव होतं भीमाबाई रामजी मालोजी सतपाळ. या दोन महापुरुषांनी ह्या जगाचा 14वा रत्न घडवला आणि त्यांची पुढची कहाणी त्यांच्या फोटोमार्फत आपण पाहत आहोत. त्यांचा विवाहानंतरचा फोटो, रमाबाई व बाबासाहेब आंबेडकर. पंढरपूरला सर्व जातात, पण पंढरपूरला जाऊन स्वच्छता अभियान देणारे संत गाडगे महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचा दुर्मिळ फोटो. प्रत्येक फोटोला तारीख आणि वार आहे. हे कोल्हापुरी संस्थापक छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर आंबेडकर. हा भीमा कोरेगावचा एक फोटो आहे. भीमा नदीकाठी 1 जानेवारी 1927. त्यावेळेस दरवर्षी बाबासाहेब आंबेडकर 1 जानेवारीला भीमा कोरेगावला जाऊन शौर्य दिवसाच्या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी ते जात असत. डॉक्टर आंबेडकरांचा 60 वर्षा वाढदिवसानंतर काढलेला फोटो. या फोटोमध्ये भारताचे प्रथम प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू व मंत्रिमंडळामध्ये कानून मंत्रीच्या स्वरूपामध्ये भेटा डॉक्टर आंबेडकर, त्यांचा दुर्मिळ फोटो. संत एकनाथ महाराजांच्या समाधीस्थळाला भेट दिलेला हा दुर्मिळ त्यांचा फोटो. हा सिद्धार्थ कॉलेजच्या कार्यक्रमातील एक त्यांचा फोटो.
नवी दिल्लीत कॅबिनेट मंत्री मंडळात प्रतिवेदन देताना 1946चा फोटो. डॉक्टर आंबेडकरांचा संविधान समिती सदस्य आकारलेला फोटो. मसुरी डॉक्टर आंबेडकर आणि माईसाहेब. हा फोटो आहे 20 मे 1950 दिल्लीमध्ये बौद्ध जयंतीच्या वेळेस. या फोटोमध्ये 1942 ब्रिटिश कॅन्सल मजदूर मंत्रीमध्ये डॉक्टर आंबेडकर. मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद परिसरामध्ये एक समारंभात निरीक्षण करणारे. औरंगाबाद पवनचक्की परिसरामध्ये डॉक्टर आंबेडकर आपल्या निवासस्थानी 26 अलीपूर रोड दिल्ली जन्मदिवसाचा दिवसाचा फोटो आहे. 26 एप्रिल 26 एप्रिल रोड दिल्ली. औरंगाबादमध्ये महाविद्यालयाच्या निर्माणाचे कार्य निरीक्षण करताना डॉक्टर आंबेडकरांचा फोटो. बौद्ध जयंती समारंभामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण देताना. दिल्लीमध्ये आपल्या अनुयायाबरोबर डॉक्टर आंबेडकर आणि मायसाहेब तथा त्यांचे सहकारी. आपल्या अभ्यासामध्ये ग्रंथालयामध्ये मग्न असलेले डॉक्टर आंबेडकर. 14 ऑक्टोबर 1956 नागपूरमध्ये हिंदू धर्माला त्याग करून बौद्ध धर्माची दीक्षा ग्रहण करताना डॉक्टर आंबेडकरांचा फोटो. भारतीय संविधानाची मूळ प्रत संविधानात शिल्प डॉक्टर आंबेडकरांना अभिवादन देताना राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय सेनेमध्ये महार बटालियनमध्ये महान योद्धा त्यांच्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांचा दुर्मिळ फोटो. नागसेन वन मिलिंद कॉलेज औरंगाबादमध्ये भूमीमध्ये निरीक्षण करणारे डॉक्टर आंबेडकरांचा दुर्मिळ फोटो. 1950मध्ये मी हिंदू पंडित चर्चा करत डॉक्टर आंबेडकर. दिल्लीच्या अशोक बुद्धविहारामध्ये बुद्धवंदना करताना जाताना डॉक्टर आंबेडकर.
शेतकरी आणि मजदुरांचं अभिवादन स्वीकारताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दीक्षाभूमीमध्ये वेळेस दीक्षा घेतेच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मायसाहेब यांच्यासाथ एक दुर्मिळ फोटो. 14/10/1956 दीक्षाग्रहण झाल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांचा फोटो. 15/10/1956चा डॉक्टर आंबेडकरांचा फोटो. समता सैनिक दल कमांडो. दीक्षाभूमीवरती दीक्षा घेताना समारोहामध्ये त्यांचे भाषण करते वेळेस एक फोटो. समता सैनिक दल आणि खाडे पंडित कवळे सर. नागपूर दीक्षा समारंभामध्ये 14 ऑक्टोबर 1956 रोजी. खूप काही त्यांचे दुर्मिळ फोटो ओरिजिनल लावलेले आहेत तिथे, कारण का हे खूप दुर्मिळ असल्यामुळे ब्लॅक अँड व्हाईट आहेत. त्या काळामध्ये कलर फोटो नव्हते, पण कमीत कमी त्या काळात फोटो तरी होते, म्हणून कमीत कमी त्यांचे ब्लॅक अँड व्हाईट तरी फोटो आपल्यासमोर आहेत आणि ते पण ओरिजिनल, काल्पनिक नाही. त्यांचे खूप सारे फोटो त्या फ्रेममध्ये ब्लॅक अँड व्हाईट लावलेले आहेत. ज्या टायमाला दीक्षाभूमीमध्ये डॉक्टर आंबेडकरांनी दीक्षा घेतली त्या टायमाला सर्व जनसमुदायाला संबोधित करताना त्यांचा एक दुर्मिळ फोटो.
सर्व फोटोज एकदम दुर्मिळ आहे आणि दीक्षा घेतल्यानंतर काही काळातच त्यांचं निधन झालं आणि ते ह्या जगाचा निरोप घेऊन 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं परिनिर्वाण झालं. त्यासोबत सर्व मंत्री, गृहमंत्री आणि सहकारी. चक्रधारी सम्राट अशोक यांचा एक स्टॅच्यू सुद्धा इथे लावलेला आहे. दीक्षाभूमीवरती पाठीमागे बघताय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक अधिक अर्धा पुतळा आहे, तो बसवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या बाजूला या साईड सिद्धार्थ गौतम बुद्ध, भगवान गौतम बुद्धांचाही पुतळा आहे. तर आपण या ठिकाणी येऊन त्यांना मानवंदना दिली आणि पुढे आपण निघत आहोत आपल्या पुढच्या प्रवासासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे 14 एप्रिल. ह्या 14 एप्रिल रोजी आपण त्यांच्या जीवनावरील जे छायाचित्र काढलेले होते सगळे दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. त्यांच्या जन्मापासून तर त्यांच्या महानिर्वाण दिनापर्यंत जेवढे छायाचित्र आपल्याला पाहायला मिळाले ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न या छोटासा प्रामाणिकपणे केलेला आहे. त्यात काय चुकलं असेल तर क्षमा असावी, पण माझ्या माहितीनुसार जेवढे फोटो मला तिथं दिसले त्या सगळ्या फोटोंवरती आपण हा फिल्म बनवलेला आहे. जय हिंद. हाय गाईज, चला मग आपण नागपूरच्या त्या पावनभूमीमध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं त्या भूमीमध्ये आलेलो आहोत, नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये. आणि इथून आता आपण त्यांच्यावरती आधारित जेवढे फोटोग्राफर आहेत, सगळे फोटो आहेत, सगळे ब्लॅक अँड व्हाईट त्या काळातले ओरिजिनल फोटो पाहिले आपण आणि हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. तर ह्या ठिकाणी आल्यानंतर 1956 साली ज्या जागेवरती घडलं होतं त्या गोष्टीस आपण पाहत आहोत. आणि सुंदर असं भव्य असं शिल्पवस्तू जे उभं राहिलेलं आहे आज नागपूरच्या या पावनभूमीमध्ये, त्या जे शिल्पकार त्या काळचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय सुधाकरराव.
आपण आहोत नागपूरच्या पावनभूमीत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतर केलं आणि दीक्षा घेतली त्या ठिकाणी. चला, नागपूरला आलो आणि दीक्षाभूमीला पोचलो नाही असं होणं शक्य नाही, म्हणून आपण रात्री उशीर झाला तर निघायसाठी पण निघालो नाही, कारण की आपल्याला दीक्षाभूमीला जायचं होतं. तर आपण दीक्षाभूमीला पोचलो आणि दीक्षाभूमीला पोचल्यानंतर बघूया दीक्षाभूमीवरती.